जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा ओपनच्या वाघेश्वर केसरी ढवळ मैदानातील सेमी क्रमांक आठ सुटला आणि सेमी क्रमांक आठमध्ये सुंदर अशी लढत चालू झाली मित्रांनो. सेमी क्रमांक आठमध्ये होता आपल्या सर्वांच्या लाडकी विठ्ठल भुतकर आणि अजय शेट यांचा नवीन खरेदी सुंदर आणि त्याच्या जोडला होता मित्रांनो हेमंत शेठ फुलोरे यांचा हिंदकेसरी द्वारलेकरांचा हरण्या. तर मित्रांनो, सुंदर अशी सेमी क्रमांक आठमध्ये हरण्या आणि सुंदरची गाडी पळाली व सुट्टा निकाल घेत मित्रांनो अंतराने फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, हरण्या आणि सुंदरला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, तसेच विठ्ठल नानाची पहिली गाडीसुद्धा तेजा आणि दिवाण्यासुद्धा सेमी क्रमांक सहामध्ये सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, या दोन्ही गाड्यांना फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडली चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.